नमो बुद्धाय जय भीम बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंत अभिवादे मी भगवता धम्मो धम्मं नमस्सा सूपठिपन्नो भगवतो शावकसङ्घो सङ्घं नमामि ओकासवन्दामि भन्ते द्वारतयेन अङ्कत् तं सबङ्ग् अपराधं कमतु मे भन्ते द्वितीयं पि ओकासवन्दामि भन्ते द्वारतयेन अङ्कत्थं सबङ्ग् अपराधं कमतु मे भन्ते तथ्यं पी ओकासवन्दामि भन्ते द्वारतयेनङ् कथं शब्बङ् अपराधं खमत्मे भन्ते औकास् अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पञ्चशीलं धम्मं यासामि अनुग्रहं कथवा शीलं देतमे भन्ते द्वितीयं पी ओकास् अहं भन्ते त्रिशरेन सद्दी पंचशील धम्म या अनुग्रह कीलंगेत मे भे तथ्य ओकाशे अहं सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथला शीलंग वैत देतमे भे नमो तस भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस् भगवतो अर्हतो सममा शम्भुदः नमो तस् भगवतो अर्हतो सममा शम्बुधः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यं बुद्धं शरणं गच्छामि तथ्यं धम्मं धर्मं शरणं गच्छामि तथ्यं पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि सिक्खापदं समाधियामि अरीन्नदाना वैरमणि शिक्खापदं समाधयामि कामेशमिच्छचारा वैरमणि मूषावादा वैरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामेरयमज्जपमादठाणा वैरमणि सिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। वनगन्धं गुणुपेथङ्गेथं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेथेन लभामि मोखं। पुफ्व मिलायती यथा मे काय तथा यातनाशभाव गंध संभारयुतेन दीपेन सुगंधिना पूज्येच पूजनियंत पूजा भाजरनमुम घनसारपदी तन दीपेन तम दनशिना पूजयामि तमोनुंदं सुगंधिकाय वदनंगनंतुणगंधिना सुगंधिना गंधेन पूजयामि तथागत बुद्ध संगं सुगत तनभुवा धातु धातुव गभे लंकाय जुदिपेती दशपुरोवरे नागलोके सधूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलदश दिशे धातु वंदे सभेऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेत्यं नमामि वन्दामि चेति यं सभ्यसभ्यठानेषु पतिस्थितं शारीरिकधातुमहाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एष मूल्ये निषिन्नो विजयखापत्तु सभयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपं इमयहे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमसामि बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते बोधिराजा नमस्तु ते इति सौ भगवार्हं संना संबुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधोऽनुत्तरो अनुत्तरो मसारति सत्ता देवमनुषाणं बुद्धो भगवाति बुद्धं गीतपर्यन्तं शरणं गच्छामि हेच बुद्धातीता च यच बुद्धानागता वचुपन्ना चैव बुद्धा वन्दामि सदा नथी मे शरणं आयं में में बुद्ध बुद्धो मे शरणं वरं गीतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं बुद्धमङ्गेन वन्देऽहं पादपंशुवरुत्तमं बुद्धयोः कलितो दोषो बुद्धौ खमतुतं मम हे किंचित रतन लोके विज्ञते विविध पथु रतन बुद्धसमानथी भवन्तु मे यो संनो वर्बोधी मूल मारन सेना महती विज्वा समोधिमाग्छी अनंतयानुलोको तमोतंग पणमा बुद्ध स्वाख्यातो कालिको यहि कालिही पशिनायको अपनायको पच्छतं वेदितबो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताचेचम्मानागता रुचुपन्नासे धं धम्मा वन्दामि सम्पधा मत्ति मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन होतु सज्जवजनहोतमे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं सङ्तिविधौतमं धम्मेखलितो दोषो धम्मो खमतु तं मम किं किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापथु रथनं धम्म समानर्थि तस्मा स्वस्थी भवन्तु मे स्थङ्गिको वर्यपथो जनानं मुखापवेशा उज्जुकोवमघो धम्मां सन्ति करो पणितो नियानिको तं धम्मं सुपटिपन्नो भगवतो सावत्सङ्घो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो हृदं चतारि पुरुषयुगानि अट्टपुरुषपुग्घला एष भगवतो सावकसङ्घो आहुनयोः पाहुनयो दखनयो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाहति सङ्घं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घातीतासे च सङ्घा नगता पशुपन्नासे सङ्घा वन्दामि सब्बधा नद्धि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्क्तिविधौतमं सङ्गेयौ खलितौ दोषौ सङ्घो खमतुतं मम यङ्किञ्चिरतनं लोके विच्यति विविधापथो रथनं तस्मा स्वत्ति भवन्तु मे सङ्गो विशिद्धो वरदखिनीयो सन्तिन्द्रियो सद्वमलपहनीयो गुणे समे दिपत्थो अनासो तं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म पटिपथ्या बुद्धं पूजेमि इमाय धम्मानुधम्म धंगा पठिपथ्या धम्मं पूजय मे हिमाय धम्मानुधम्म पठिपथ्यया सङ्घं पूजयमि अद्धा इमाय धंगा पठिपथ्यया जातिजरामरणं स्वामी इमे नपुयङ्कमे न मामे बाले समागमो सतं समागमो होतु यावनिबान् पथिया देववसन्तु कालेन सस्य हेतु च फीतो भवतु लोकस राजा भवतु धम्यको सकलवीज्यं विधुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखुगमिरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुप्रेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदा आद्य कुलभूषण तुमी, कुल तुमी भीमराजा सकलविद्यापथी ज्ञानसत्संगती मती बुद्धि तेजा पंकजा हरभरा रत्न स्वजन उद्धरा आम साखरा, भक्त काजा चौधार संघरी शास्त्रन शास्त्रनधरी करी कापलारी रूपा मुक्तीपथ कोणता जाळीता उजळीला अंगतिका मार्गे साजा राष्ट्रघटना आकृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा शरणबुद्धासमी शरण शरणसंघासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत धम्म परिवर्तन हे बळाने करावयाचे नसते एकदा भगवान राजग्रह आणि नालंदा यांना जोडणाऱ्या राजमार्गावरून जवळजवळ पाचशे भिक्खूंसह जात होते त्यावेळेला सुप्पिय नावाचा एक परिव्राजक भिक्खू ब्रह्मदत्त नावाचा एक आपला तरुण शिष्यासह त्याचा मार्गावरून चालत होता परिव्राजक सुपिय बुद्ध धम्म आणि संघ यांची निंदा करीत होता परंतु त्याचा तरुण शिष्य ब्रह्मदत्त मात्र बुद्ध धम्म आणि संघ यांची प्रशंसा करीत होता अशा रीतीने गुरु आणि शिष्य परस्पराविरोधी मतांचे प्रतिपादन करीत भगवान आणि त्यांच्या भिक्खू संघामागून चालले होते भगवान रात्र होताच अंबल ठिक्का उद्यानातील राजाने निर्मिलेल्या एका विश्रांती ग्रहात आपल्या भिक्खू संघासह थांबले परिव्राजक सुप्रिय व तरुण ब्रह्मदत्त तेथेच उतरले आणि तेथेही त्यांनी आपली चर्चा चालू ठेवली पहाटेस काही भिक्खू उठले आणि सभागृहास जाऊन बसले तिथे बोलता बोलता ते सुप्पी आणि ब्रह्मदत्त यांच्यामधील भाषणाची चर्चा करू लागले त्यांच्या भाषणाचा रोख कुणाकडे आहे हे जाणताच भगवान सभागृहात आले आणि त्यांच्यासाठी पसरलेल्या एका चटईवर बसले त्यांनी भिक्खूंना विचारले तुम्ही कशा संबंधी बोलत आहात तुमच्या संभाषणाचा विषय काय आहे भिक्खूंनी सर्व सांगताच भगवान म्हणाले भिक्खू हो कोणीही संघाबाहेरील मनुष्य माझ्या विरुद्ध धम्माविरुद्ध अथवा संघाविरुद्ध बोलू लागला तरी त्यामुळे तुम्ही त्या माणसासंबंधी मनात कोणत्याही प्रकारचा द्वेष धरता कामा नये असे कोणी बोलू लागले आणि जर तुम्ही दुखावल्यासारखे होऊन त्याच्यावर रागावू लागलात तर तुमचा राग तुमच्या आत्मविजयाच्या आड येईल जेव्हा इतर लोक तुमच्या विरुद्ध बोलतात त्यावेळी तुम्ही रागावतात आणि कष्टी झालात तर बोलणाऱ्याचे शब्द कितपत योग्य आहेत अथवा अयोग्य आहेत हे तुम्हाला कसे ठरविता येईल भिक्खू म्हणाले भगवान आम्ही क्रोधाविष्ट झालो तर दुसऱ्या भाषणाची योगायोग्यता आम्हाला ठरविता येणार नाही ही खरी गोष्ट आहे भगवान पुढे म्हणाले संघाबाहेरील लोक माझ्यासंबंधी धम्मासंबंधी अथवा संघासंबंधी काही कमीपणा असणारे शब्द बोलू लागले तर तुम्ही म्हणावे अमुक अमुक गोष्ट आमच्या संघात अथवा आमच्यामध्ये नाही आणि अशा रीतीने त्याचे शब्द कसे खोटे अथवा चुकीचे आहेत हे व्यवस्थितपणे स्पष्ट करून दाखवावे भिक्खू हो परंतु संघाबाहेरील लोक जेव्हा माझी धम्माची वा संघाची प्रशंसा करतील त्यावेळी तुम्ही त्यांना काय म्हणावे ते ऐका प्रशंसा करणारा म्हणेल हिंसेचा त्याग केल्याने श्रमण गौतम हा जीवहत्येपासून दूर राहतो त्याने दंड आणि तलवार हाती धरण्याचे सोडले आहे दांडपणाची त्याला लाज वाटते तो करोनामय असून सर्व जीवजाती संबंधी त्यांच्या ठिकाणी मैत्री बसत आहे ज्याचे धम्म परिवर्तन झाले नाही तो तथागतांसंबंधी अशा प्रकारे प्रशंसा करण्याचा संभव आहे किंवा तो म्हणेल न दिलेला असे कोणाचेही काय घ्यावयाचे नाही हे पालन करणाऱ्या गौतमाने लोभ सोडलेला आहे जे दिले तेवढेच घेतो आपल्या गरजा भागविल्या जातील असा त्याला विश्वास असतो आपले जीवन प्रामाणिकपणे आणि हृदय शुद्धीने व्यतीत करतो किंवा तो संघाबाहेरील मनुष्य प्रशंसा करताना असे म्हणेल वैभिचाराचा त्याग करून गौतम हा ब्रह्मचर्य पाळीत आहे समभोग आणि सामान्य माणसाच्या क्रिया यांच्यापासून तो दूर राहतो तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेल श्रमण गौतम असत्य भाषण करीत नाही खोटेपणाचा आपण स्पर्श होऊ देत नाही तो सत्य बोलतो सत्यापासून विचलित होत नाही तो इमान राखतो तो विश्वसनीय आहे दिलेला शब्द तो मोडीत नाही तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेन श्रमण गौतम निंदाजनक शब्द उच्चारित नाही निंदेचा त्याने त्याग केला आहे तो जे इथे ऐकतो ते इथल्या लोकांविरुद्ध भांडण उभे करण्यासाठी इथे बोलत नाही अशा रीतीने भिक्खूंना एकत्र आणण्यात मित्र असतील त्यांची मैत्री असेल त्यांची मैत्री अधिक दृढ करण्यात आपले जीवन व्यतीत करतो तो शांती निर्माता शांती प्रेमी शांतीची मनापासून इच्छा करणारा आणि ज्याच्या योग्य शांती वाढेल असेच शब्द उच्चारणारा आहे किंवा तो म्हणेल श्रमण गौतमाने उद्धट भाषणाचा त्याग केल्यामुळे त्याच्या मुखातून कठोर शब्द बाहेर पडत नाहीत निर्दोष सुश्राव्य ललित हृदयाला जाऊन भिडणारे लोकांना आल्हाद देणारे लोकांचे प्रेम वृद्धिंग व्हावे असे शब्द तो बोलतो अथवा तो म्हणेल चेष्टेखोर भाषणाचा त्याग केल्यामुळे श्रमण गौतम निरर्थक संभाषणात कधीच गुंतत नाही तो योग्य वेळी बोलतो सत्याला धरून बोलतो धम्म आणि संघ यावर तो समयोचित बोलतो अंतकरणात साठवण्यासारखे शब्द बोलतो समुचित उदाहरणे देतो भेद स्पष्ट करतो आणि मुद्द्याला कधीही सोडित नाही किंवा तो असे म्हणेल श्रमण गौतम बीजे किंवा रोप यांसुद्धा इजा करीत नाही तो दिवसा फक्त भोजन करतो रात्री अथवा मध्यरात्रीनंतर सेवन करीत नाही फुलमाळा सुगंधी द्रव्य आणि उठणे यांनी तो आपणाला विभूषित करीत नाही लांबलचक उंच बिछाण्यावर तो कधीच पहुडत नाही सोने रुपे तो कधीच स्वीकारित नाही बिन शिजवलेले धान्य तो घेत नाही स्त्री अथवा युवती यांचा तो स्वीकार करीत नाही मेंढे बकरी बोकड हे तो स्वीकारित नाही दासदासी यांचा तो स्वीकार करीत नाही कोंबड्या अथवा डुकरे तो स्वीकारित नाही हत्ती घोडे गुरे तो स्वीकारित नाही तो दुताचे अथवा मध्यस्थांचे काम करीत नाही तो क्रय विक्रय करीत नाही लाचलूचपणा लांडी लबाडी यांचा वाममार्ग तो आचरित नाही तो कोणाला विद्रूप करीत नाही कोणाचा खून करीत नाही कोणाला कडी घालून बांधित नाही वाटमारी दरोडे आणि मारहाण करीत नाही भिक्खू हो तथागतांची प्रशंसा करताना धर्म परिवर्तन न झालेला मनुष्य अशा प्रकारच्या गोष्टी बोलेल परंतु त्यामुळे सुद्धा आनंदित होता कामा नये किंवा तुमचे हृदय उचंबळून जाता कामा नये कारण असे घडणेसुद्धा तुमच्या साधनेच्या आड येईल संघाबाहेरील लोक जेव्हा अशा रीतीने माझी धम्माची अथवा संघाची प्रशंसा करतील तेव्हा तुम्ही जे सत्य असेल ते सत्य म्हणून मान्य केले पाहिजे आणि म्हटले पाहिजे त्या किंवा त्या कारणास्तव ही गोष्ट खरी आहे अशी गोष्ट आमच्यामुळे आढळते हे अगदी बरोबर आहे भिक्कूंने धम्मप्रचारासाठी झटले पाहिजे भिक्कूंना उद्देशून भगवंत एकदा म्हणाले भिक्खू हो मी जगाशी भांडत नाही परंतु जग माझ्याशी भांडते सत्याचा शिक्षक जगातील कोणत्याही माणसाशी भांडत नसतो भगवंत आम्ही स्वतःला वीर असे संबोधितो आम्ही कोणत्या प्रकारचे वीर आहोत भिक्खू हो आम्ही संग्राम करतो म्हणून आम्हाला वीर म्हणतात भगवान आम्ही कशासाठी संग्राम करतो श्रेष्ठ शील श्रेष्ठ ध्येय आणि श्रेष्ठ प्रज्ञा यासाठी आम्ही युद्ध करतो म्हणूनच आम्हाला वीर म्हणतात ज्या ठिकाणी शील संकटात असते त्यावेळी संघर्ष करण्याला घाबरू नका दुबळेपणाने वागू नका बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूया कुशल उपसंपदा सचित पनं एतं बुद्धान शासन धम्मं चरे सुचरित नथं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके नथावता नथावथा धम्मधरो यावता बहु भासति यौ च पम्पी सुतवान् धम्मकायेन सवे धम्मधरो होतियो यो धम्म नफ नथि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवजनं हो तुमे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जनं हो तुमे जय मङ्गलं नथि मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्यवजन हो तुमे जय मङ्गलम् नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि